नमस्कार, MGM चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 30 वर्षांपासून आंबेजोगाईकरांना नव्हे तर बीड जिल्ह्याला ज्यांनी चॅनलच्या माध्यमातून बातम्यांची सवय लावली, ज्यावेळेस केबलचा जमाना होता त्यावेळेस केबलचा व्यवसाय उत्कृष्टपणे केला, स्वतःचं त्यांनी चॅनल सुरू केलं Ambajogai Darshan, जे अंबाजोगाई नव्हे तर बीड जिल्ह्यात मराठवाड्यात अतिशय पॉप्युलर आहे. असे आमचे परममित्र स्नेही श्री सतीश मोरे सर यांचा आज वाढदिवस आहे. आणि एक आपले सहकारी मित्र या नात्यानं एकाच परिवारात आम्ही काम करत असल्यामुळं त्यांनी जी 30 वर्षापासून जे उत्कृष्ट कार्य केलेले आहे पत्रकारितेमध्ये as an reporter as well as anchor आणि संपादक म्हणून, तर आज वाढदिवस त्यांचा आहे मोरे साहेबांचा. तर वाढदिवसाच्या निमित्तानं मोरे सरांनी आत्तापर्यंत विविध बातम्या अंबाजोगाई नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्यात लावलेले आहेत. अनेक प्रश्न त्यांनी जे जनसामान्यांचे ते त्या प्रश्नाच्या बाबतीत त्यांनी आवाज उठवलेला आहे. त्याचबरोबर साधारण कार्यकर्ता असेल तर त्यांना मोठं कसं करावं, राजकारण्यांच्या बातम्या तसेच आंबेजोगाईकरांचे प्रश्न त्यांनी प्रामुख्यानं मांडलेले आहेत. तर आज आपण मोरे सरांकडून त्यांचा प्रवास जाणून घेऊया. त्याचबरोबर आता सध्या कॉम्पिटिशनचं युग आहे, प्रत्येक चॅनलमध्ये कॉम्पिटिशन आहे. अशा परिस्थितीत देखील Ambajogai Darshan न्यूज चॅनल अतिशय उत्कृष्टपणे चालवणारे मोरे सर यांच्याशी आज आपण चर्चा करू. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
प्रथमतः आमच्या चॅनलतर्फे सर आपल्याला वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मोरे सर, आपला 30 वर्षाचा प्रवास थोडक्यात सांगावा.
सर्वप्रथम जेव्हा कॉलेजच्या जीवनामध्ये आम्ही जेव्हा शिक्षण घेत चालू होता, माझं खोलेश्वर महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालेलं आहे, खोलेश्वर शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे आणि मी खोलेश्वरचा मी माजी विद्यार्थी आहे. आणि खोलेश्वरमध्ये जेव्हा शिक्षण शिकत असताना मी व माझा सहकारी व पत्रकार परमेश्वर गित्ते हे आम्ही आपलं एक लहानपणापासून आमची एक मैत्री आहे आणि जोगोजी साबणे आम्ही तिघा जणांची मैत्री आहे आमची. आणि तेव्हापासून काही ना काही करण्याची आमची जिद्द आणि चिकाटी आहे म्हणजे होतीच. मग विविध शाळा महाविद्यालयामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेणं, ते खेळामध्ये असेल, म्हणजे असं एकही क्षेत्र नाही की ज्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतला नाही. परमेश्वर गीतेचं कॉलेज मुकुंदराज विद्यालय होतं आणि माझं कॉलेज खोलेश्वर महाविद्यालय होतं. पण जेव्हा कॉलेज सुटलं तेव्हा आम्ही दोघंही एकत्र यायचं, गप्पा गोष्टी मारायच्या आणि संवाद साधायचा. काही ना काही एक धडपड आमच्यामध्ये असायची. आणि मग ही सर्व पाहत असताना मग कॉलेजच्या जीवनामध्ये आम्ही एक सांस्कृतिक स्पर्धा आम्ही आपल्या अंबाजोगाई शहरात आम्ही घ्यायला आम्ही सुरुवात केली. त्याचं नाव आम्ही कला महोत्सव ठेवलं. ह्याचे म्हणजे स्वर्गीय भगवानराव लोमटे साहेब यांची हे आमचे प्रेरणादायक होते. ज्याप्रमाणे यशवंतराव चव्हाण आपल्या अंबाजोगाई शहरात जे मोठं व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाचा आम्ही प्रेरणा आम्ही घेतली आणि भगवानराव बापूंनी आम्हाला प्रोत्साहन दिलं की तुम्ही विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत.
अच्छा. अच्छा.
मग असं म्हणत मग आपल्या त्या काळच्या स्वर्गीय विमलताई मुंदडा जे आपल्या भागातले आमदार होत्या, त्यांनीही आम्हाला खूप सहकार्य केलं.
हं, हं.
आणि अंबाजोगाईतले सगळे विविध पक्षाचे नेते मंडळी, म्हणजे एवन राजकिशोर पापा मोदी असतील, रोमन साठेसाहेब असतील किंवा विविध सगळ्या पक्षाचे नेते मंडळी, आम्ही एक नवतरुण जेव्हा अंबाजोगाई शहरातून जेव्हा आम्ही काम करत होतो तेव्हा ही सगळे नेते मंडळी आमच्या पाठीशी होती.
अच्छा.
आणि आमच्या या उपक्रमाच्या मग सुरुवातीचा काळ आमचा म्हणजे कुठलं काय पैसे कमविण्याचा नाही किंवा पैसे कसे कमवावे हे काहीच नाही, फक्त कुणाकडून तरी बक्षीस आम्ही घ्यायचं आणि कुणाकडून काहीतरी आम्ही हे करायचं आणि ते संबंधित माणसाला त्या मान्यवराच्या हस्ते आम्ही द्यायचं. आणि हे त्या व्यासपीठाला कला महोत्सवाला इतकं मोठ्या दर्जा मिळाला. गावकऱ्यांनी आपल्या अंबाजोगाई शहरातच नाही तर संपूर्ण मराठवाड्यातून लोक आपल्या अंबाजोगाई शहरात यायचे आणि येत असताना म्हणजे तिथली आपली आपली कला सादर करायचे. सगळ्याला उत्सुकता असायची की अंबाजोगाईत एक वेगळं व्यासपीठ निर्माण झालेलं आहे आणि ती व्यासपीठ आपल्याला लहानापासून वयोवृद्धापर्यंत सगळे कलावंत त्या ठिकाणी एकत्रित यायचे आणि एक कलावंताचा 3 दिवस मेळावा चालायचा. कारण मला आणि माझा सहकारी परमेश्वर गीतेला आम्हाला युवक महोत्सवाचा आवड होती आणि युवक महोत्सवाच्या धर्तीवरच आम्ही हा कार्यक्रम आम्ही घेत असत. आणि 3 दिवस हे लगातार अंबाजोगाईकरांना एक इतकी सुंदर मेजवानी आम्ही देण्याचा प्रयत्न केला, ते सगळ्याला आवडत होतं. आणि या कामी कला महोत्सवाच्या निमित्तानं आमचे फोटोग्राफरशी मैत्री झाली, काही पत्रकार बांधवाशी आमची मैत्री झाली. तेव्हा मी तर पत्रकारितेमध्ये नव्हतो बी, पण आमचे सर्व पत्रकार बांधव बी आमचे कौतुक करायचे किंवा करत असलेल्या कामाचं आमचं कौतुक ते वर्तमानपत्राच्या माध्यमातून कौतुक करायचे. आणि मग फोटोग्राफरशिप काही आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं फोटो काढण्याच्या निमित्तानं ओळख व्हायची, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे उठणं बसणं जाऊन ह्या सर्व गोष्टी आम्ही करायचं. पण डोक्यात असं काय नव्हतं की आपण इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये किंवा केबलच्या ह्याच्यामध्ये यावं, असं कधीच आम्हाला जाणवलं नाही.
हं, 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 हं.
योगायोगानं मी माऊली महाराजाला मानणारा माणूस आहे. उत्तरेश्वर पिंपरीचे आपले माऊली महाराज यांना मानणारा मी आणि परमेश्वर गीते बी आणि आमच्या जोगोजी साबणे बी आहे, म्हणजे आम्ही तिघंही मानणारे.
हं, हं.
आणि जेव्हा फोटोग्राफर असंच गावाला गेला आणि योगायोगानं त्या फोटोग्राफरची चावी आमच्या दुकानाकडे होती, म्हणजे आमच्याकडे होती.
हं, हं.
मग आमच्याकडं असल्यामुळं मग आम्हाला अशी बातमी मिळाली की हैदराबादमध्ये आपल्या उत्तरेश्वर माऊली महाराजाचं निधन झालं आहे आणि निधन झालं आहे आणि त्यांचा अंत्यविधी उद्या होणार आहे आणि आम्हाला तर माऊली महाराजाच्या अंत्यविधीला जायचंच आहे आणि आम्ही जाणार कोणते, पण आम्हाला पुढं जाऊ जायचं आहे, कारण आम्हाला माहीत होतं की पोलीसवाले किंवा प्रचंड गर्दी आम्हाला पुढं जाऊ देणार नाही.
हं.
मग आता पुढं जायचं तर कसं जायचं? मग तेव्हा डोक्यामध्ये आलं किंवा की पत्रकाराला पोलीस प्रशासन रोखत नाही किंवा आम जनता रोखत नाही. मग त्यावेळेस मग आम्ही त्या फोटोग्राफरचा कॅमेरा कसलाच चालवायला आम्हाला कसलाच ज्ञान नाही, अनुभव नाही, काही नाही. मग पहिल्यांदाच त्या फोटोग्राफरचा आम्ही कॅमेरा, तेव्हा मोठे कॅमेरे होते जे की अगदी लहान बाळासारखे सांभाळासारखे मोठे मोठे कॅमेरे, मग ती घेतला. त्याच्याकडून थोडीशी फोनवर गप्पा गोष्टी मारत असताना थोडा संवाद पाहून त्याने ऑपरेट कसं करतं आहे, काय करतं आहे हे फक्त पाहिलं. प्रत्यक्षात कॅमेरा आम्ही कधीच पाहिला नाही.
मग आम्ही ती कॅमेरा आम्ही घेतला, मी आणि परमेश्वर गीतेनं, आणि उत्तरेश्वर पिंपरीच्या माऊली महाराजाचं अंत्यविधीच्या सोहळ्याचं आम्ही शूटिंग केलं.
हं, हं.
आणि आजही उत्तरेश्वर माऊली महाराजाच्या अंत्यविधीच्या कॅसेटमध्ये जर जो कोणचा व्हिडिओ सापडत असेल तर एकमेव अंबाजोगाई दर्शनचा आहे ते.
हं, हं. अच्छा.
बीड जिल्ह्यात तेव्हा कोणाचंच सिटी केबल नव्हतं, कोणीच असे व्हिडिओ कॅमेरा करत नव्हते किंवा जे कोणी करत होते फक्त फोटोग्राफर व्यवसाय करत होते, पण पुढं होऊन कोणी करतो, पण ते करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं.
हं, हं.
आणि हे केल्यामुळे आम्ही मग ती आम्ही केलेली कॅसेट आम्ही स्थानिक केबल, आपल्या अंबाजोगाई शहरात स्थानिक केबल, तेव्हा मग गोपाळ धायगुडे, दगडू काळम ही सर्व सहकारी एक 16 जणांची टीम होती जी की अंबाजोगाई शहरामध्ये केबलचा व्यवसाय करत होते.
हं. हं, हं. अच्छा.
मग आम्ही त्यांना जाऊन विनंती केली की आम्ही असं असं उत्तरेश्वर माऊली महाराजाच्या अंत्यविधी सोहळ्याचं आम्ही चित्रीकरण केलेलं आहे आणि आमची विनंती आहे की तुम्ही ह्याचं प्रसारण करावं.
हं, हं. हं, हं.
मग याच्यामध्ये थोडंसं केबल व्यवसाय करणाऱ्या संचालकाला थोडंसं त्यांच्या दिमागात आश्चर्याचं वाटलं बा की माऊली महाराजाचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे आणि आपल्या अंबाजोगाई परिसरात तर माऊली महाराजाला मानणारा वर्ग सगळ्यात जास्त आहे.
हं, हं. मानणार खूप आहे. हं.
मग ह्याचं प्रसारण आज न करता आपण 2 दिवसाने करायचं, 2 दिवसाने करायचं आणि ह्या संदर्भात आपण लोकांना आव्हान करायचं की 2 दिवसानं माऊली महाराजाच्या अंत्यविधीचा सोहळ्याचं चित्रीकरण आम्ही प्रसारित करत आहोत.
हं, हं, हं. हं, हं.
मग त्यानुसार आम्ही ते केबलवरून त्यांनी आमच्या स्थानिकच्या लोकल चॅनल तेव्हा निर्मिती केली.
हं.
पहिल्यांदा लोकल चॅनल नव्हतंच आणि मग त्यांनी लोकल चॅनलला एक सर्व चॅनलसोबत एक लोकल चॅनल काढलं आणि त्याला नाव दिलं अंबाजोगाई दर्शन.
अच्छा. अच्छा.
त्याला नाव दिलं की आम्हाला विचारलं की काय नाव ठेवायचं, मला आपलं अंबाजोगाई शहरावरच नाव ठेवायचं.
हं. हं.
मग अंबाजोगाई शहरावर जवळ नाव ठेवलं आणि ती त्याने त्यानुसार ती जाहिरात टाकली वा की अंबाजोगाई येथील सतीश मोरे व परमेश्वर गीते आणि जोगोजी साबणे यांनी चित्रीकरण केलेले जे ध्वनिफीत आहे व्हिडिओची त्याचं प्रसारण आपल्या केबलवरून करण्यात येणार आहे 2 दिवस.
हं, हं.
तर इतका उत्तम प्रतिसाद मिळाला आणि याच्यात केबलचाही व्यवसाय वाढला.
हं, हं.
अनेकांनी ज्यांच्याकडे केबलचं कनेक्शन नव्हतं पण उत्तरेश्वर माऊली महाराजाला मानणारा वर्ग आपल्याकडे असल्यामुळं असंख्य नागरिकांनी केबल घेतलं आणि ज्यावेळी त्याचं प्रसारण झालं तर अंबाजोगाईकरांनी इतकं कौतुक केलं की आम्हाला त्याचा अनुभव नसताना सुद्धा आम्ही आमची कधी कधी व्हिडिओ हलणं, चित्र हलणं असे काही खूप प्रकार व्हायचे.
अच्छा. हं, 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 हं.
मग ते लोकांनी त्याचं कौतुक केलं की चला आपल्याला घर बसलं, आपल्याला अंत्यविधीला जाता आला नाही, प्रचंड गर्दी होती माऊली महाराजाच्या अंत्यविधीला आणि घर बसल्या बसल्या लोकांनी ते खूप पाहिलं, लोकांनी कौतुक केलं. पुन्हा केबलवाल्याला जोश आला की ते म्हणले आता तुम्ही ज्यांनी ज्यांनी आपल्या अंबाजोगाई शहरातल्या प्रमुख लोकांनी केबल पाहिलं, आपला माऊली महाराजाचा अंत्यविधी सोहळा पाहिला, त्यांच्या जाऊन मुलाखती वगैरे घ्या.
हं.
त्यावेळेस असं माईक वगैरे आमचं असंकडे काही नव्हतं, काहीच नाही.
अच्छा.
मग परमेश्वर गीते कधी कॅमेरा राहायचा, कधी मी कॅमेरा राहायचा आणि मग आम्ही असंख्य नागरिकाच्या मुलाखती घेतल्या, कसा वाटला आपल्याला अंत्यविधी सोहळा, कसा वाटला. त्यांनी बी इतकं सुंदर आमचं त्याचं वर्णन केलं त्या काळात. मग केबलवाले म्हणले की तुम्ही लोकल चॅनल चालू करा. आता तेव्हा आपल्याला पत्रकारितेतलं जास्त ज्ञान नव्हतं, काहीच काहीच माहीत होतं, इलेक्ट्रॉनिक माध्यम कसं होतं काहीच नाही. या कामी आम्हाला दगडू काळम यांनी आम्हाला विशेष म्हणजे केबलचे जे संचालक होते आणि गोपाळ धायगुडे यांनी विशेष आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनी आम्हाला मग एडिटिंग करणं, हे करणं, सर्व गोष्टी आम्हाला शिकवल्या.
अच्छा, तिथून सुरुवात झाली.
त्यांनी शिकवल्या. आणि मग हे करत असताना मग ते आम्ही मग एडिटिंग वगैरे सगळं आम्ही करायला शिकलो त्यांच्या माध्यमातून, म्हणजे बातम्या कट छाट हे ते सगळं. मग हळूहळू हळू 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 मी करत गेलो होतो आम्ही.
अच्छा.
मग हे करत असताना मग आता आता हे आपलं चॅनलचं नाव आणि उद्घाटन करायचं.
हं, हं.
आता उद्घाटन करायचं म्हणलं की मग त्यावेळेस आपल्या अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते अशोकराव देशमुख साहेब.
हं, हं.
आम्ही त्यांना म्हणलं की आपल्या कारखान्याचे चेअरमन साहेब आहेत आणि त्यांच्या हातून माननीय नगराध्यक्ष महोदय, माननीय आपल्या आमदारताई यांच्या सर्वांच्या साक्षीनं आपण उद्घाटन या ठिकाणी करावं असं एक डोक्यामध्ये कल्पना आली. मग आल्यानंतर मग देशमुख साहेब जे अशोकराव देशमुख साहेब ह्यांच्या डोक्यात पण कल्पना आली बा की आपल्या भागात लोकल चॅनल निर्माण व्हायला.
हं, हं.
आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून गोपीनाथराव मुंडे साहेब होते.
हं, हं.
म्हणले मग आपण साहेबालाच या कार्यक्रमाला आणूत ना म्हणले.
हं, हं.
म्हणलं आता ते आमच्या डोक्यात बी नाही, म्हणजे मुंडे साहेब आपल्या कार्यक्रमाला आणावं, एवढा मोठा माणूस, आपल्या भागातला माणूस, आणि ते त्यांनी आम्हाला आपल्या कार्यक्रमाला येतील का नाही येतील का, म्हणजे अशी एक शंका निर्माण झाली. पण अशोकराव देशमुख साहेबांनी, अशोक गुंजाळ साहेबांनी प्रयत्न केला आणि म्हणले की आपण मुंडे साहेबाला अंबाजोगाईत आणू म्हणले आपण. म्हणले मग चला काय हरकत नाही. मग त्यांना निमंत्रण देण्यासाठी आम्ही इथून मुंबईला गेलो.
हं.
मुंबईला गेल्यानंतर मुंडे साहेबाची आमची भेट झाली आणि दिवसभर मुंडे साहेबाकडं तिथं मुंबईमध्ये तर एवढी प्रचंड गर्दी होती की आम्ही दिवसभर थांबून मी इतकं बोर झालो की साहेब आपल्या भागातला असूनसुद्धा, आम्ही आपल्या भागातला असूनसुद्धा आम्हाला लवकर मध्ये का बोलत नाहीत, म्हणजे आमची उत्सुकता निर्माण झाली.
हं, हं.
मग साहेबांनीसुद्धा दिवसभर त्यांचे त्यांचे सर्व काय ते कार्यक्रम उरकले आणि उरकल्यानंतर मग सायंकाळी आमची भेट झाली 5-5:30 दरम्यान. मग साहेबांनी मग आमचं सविस्तर ऐकून घेतलं आणि विचारलं की काय करतात काय नाही काय नाही. मला विचारलं, परमेश्वरला विचारलं आणि अशोकराव देशमुख साहेबाला विचारलं की आता हे पोरं करू शकतील का? तर देशमुख साहेब म्हणले नाही, 100% म्हणले हे जोडगोळी म्हणले काहीही करू शकते आपल्या भागात.
हं, हं.
मुंडे साहेबाला बी खुशी निर्माण झाली, कारण त्यावेळेस म्हणजे लोकल म्हणजे चॅनल आपल्या भागातून निर्माण होते, जे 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 चॅनल पुणे मुंबई भागातून निर्माण व्हायला पाहिजेत ते आपल्या बीड जिल्ह्यातून अंबाजोगाईतून निर्माण होत आहे.
लोकल चॅनल, हां. हं, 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 हं. बीड जिल्ह्यातून.
आणि योगायोगाने तेव्हा अंबाजोगाई दूरदर्शनची निर्मिती झाली होती, म्हणजे प्रमोद महाजन साहेबाच्या प्रयत्नाने.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की आता काही हरकत नाही, म्हणजे ही एक चॅनल एक वेगळं होईल. मग मुंडे साहेब म्हणले की माझ्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हं, हं.
आम्ही म्हणलं, साहेब तुम्ही कार्यक्रमाला आलं यावं हीच आमची इच्छा आहे, आम्हाला दुसरं तुमच्याकडून काही अपेक्षा नाही. नाही नाही म्हणले, माझ्या भागात तुम्ही आपल्यांदा पहिल्यांदा चॅनल चालू करत आहात आणि माझ्याकडून तुम्हाला मी काय देऊ शकतो. तर आम्ही म्हणलं, सर आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद द्या, वारंवार सांगाल. नाही म्हणले, मी 2 कॅमेरे देणार म्हणजे तुम्हाला.
अच्छा.
मग त्यांनी त्यांच्या लगेच PAला सांगितलं आणि म्हणले की यांना 2 कॅमेरे द्या. PA साहेबांनी कुणाला फोन केला मला माहीत नाही, पण एक अर्ध्या एक तासाच्या फरकानं 2 मोठे कॅमेरे आले, जे की असे कॅमेरे आले की ज्याचं स्टँड सांभाळायला एक व्यक्ती लागतो आहे आणि कॅमेरा <laughs> सांभाळायला एक आणि त्याची बॅटरी सांभाळायला एक.
अच्छा.
मग आम्ही तर ते कधी आयुष्यातच बघाय नाही. आम्ही ते कॅमेऱ्याकडे बघायचं आणि मुंडे साहेबाकडे बघायचं, कॅमेरा बघायचं आणि मुंडे साहेबाकडे बघायचं. साहेब म्हणलं, ही आम्हाला कधी जमलेलं नाही, आम्ही कधी ह्याची ऑपरेटिंग शिकलेलं नाही, काहीच नाही, आम्हाला तुम्हाला कॅमेरे द्यायचे आहेत ना, ही जी लग्नामध्ये जे फोटोग्राफरची शूटिंग करतात तशा पद्धतीनं आम्हाला कॅमेरे द्या. मुंडे साहेब आश्चर्यच वाटले, अरे बोले तुला मी एवढं मोठं द्यायलो आणि तुम्ही ते घेणं जरा. साहेब म्हणलं, त्याचे ज्ञानच आपल्याला नाही, कधी चलवलेलं नाही, कधी माहीत नाही. पुन्हा तो कॅमेरा आम्ही कॅन्सल केला आणि मुंडे साहेबांनी पण आम्हाला दुसरे कॅमेरे आम्हाला आणून दिले.
अच्छा.
म्हणजे हा एक माझ्या आयुष्यातला प्रसंग आहे की जे मी कधीच विसरू शकत नाही.
विसरू शकत नाही.
मग त्यानुसार अंबाजोगाई शहरात इथं जे अंबाजोगाई दर्शनचं निर्मिती झाली, शुभारंभ झाला, लोकांनी तिचं कौतुक केलं.
चॅनल सुरू केलं.
अनेक वेळा आमच्याकडून खूप चुकावी होत गेल्या, काही काही वेळेस कॅमेरा चालूच राहायचा, कधी बंदच व्हायचा नाही, काही बातम्या थोडंसं एडिटिंग करताना काही शब्दरचना चुकायच्या, पण आपल्या अंबाजोगाई करत असलेल्याच्या पाठीमागं राहते. आणि माझ्या आपल्या त्या चॅनलमुळं आज अंबाजोगाईतले जवळपास अर्धे पत्रकार निर्माण झाले आणि ज्यांचे चॅनलचे आम्ही बातम्या वगैरे आम्ही प्रसारण करायचो ते आमच्या आपल्या अंबाजोगाईचे लोकनेते बनले, जे आमचे सहकारी आहेत ते लोकनेते बनले. आम्ही त्यांच्या कार्याला आम्ही कौतुक करत गेलो, त्यांच्या कार्याला माध्यमाच्या माध्यमातून प्रसिद्धी देत गेलो आणि त्यांचंही काम झालं आणि आम्ही बी आतापर्यंत हे यश संपादन करू शकलो.
Very good.
असं.
Ambajogai शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं मोरे सर. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा आपल्याला की आपण 30 वर्षामध्ये अनेक प्रश्न इथं मांडलेले आहेत, त्याच्यातले काही झालेत असं मला वाटतं पूर्ण अंबाजोगाईच्या मागण्या, पण काही गोष्टींची आपल्याला खंत वाटते का? खंत ह्याच्यासाठी म्हणतो की अंबाजोगाई जिल्हा निर्मितीसाठी आपण होतात, मेडिकलचा प्रश्न आहे, गायरानाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर मुकुंदराज जे मुकुंदराचा जो एरिया आहे तिथं देखील पर्यटन स्थळ म्हणून डिक्लेअर करावं ही मागणी, आणि आपण अनेक आंदोलनं कव्हर केलेली आहेत, तर अंबाजोगाई जिल्हा अजूनही झालेला नाही, असे अनेक प्रश्न आहेत. तर आपल्याला आपण मीडियाचे एक रिपोर्टर म्हणून उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, तर आपल्याला ह्या गोष्टीची काही खंत वाटते का आज 2024मध्ये?
एकाच गोष्टीची खंत वाटते की स्वर्गीय विमलताई मुंदडा यांनी आणि स्वर्गीय अरुण मामा पुजारी आणि माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी या सर्व म्हणजे आंबेजोगाईकरांनी जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो आपला अंबाजोगाई जिल्ह्याचा, ते स्वर्गीय विमलताईंनी इतका लावून धरला आणि केवळ आंबेजोगाईच नाही तर माजलगाव असेल, परळी असेल, धारूळ असेल, केज असेल आदी भागातून सर्वांनी इतका पाठपुरावा केला स्वर्गीय विमलताई मुंदडाच्या माध्यमातून. त्यावेळेसचे मुख्यमंत्री आतापर्यंत जेवढे काही मुख्यमंत्री झाले, मग मनोहर जोशी साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, आतापर्यंतचे जेवढे मुख्यमंत्री म्हणजे होऊन गेले ते सर्वांनी आश्वासन दिलं, सर्वांनी आश्वासन दिलं, परंतु अंबाजोगाई जिल्ह्याचा प्रश्न अद्यापर्यंत काय झाला नाही. जे की माझ्या आयुष्यातलं जे की मी रिपोर्टिंग केलं. बाकी अंबाजोगाई शहर लेवलला राजकिशोर पापा मोदी साहेब यांच्या माध्यमातून शहरातले विविध प्रश्न जवळपास मार्गी लागलेत आणि केज मतदारसंघातले सुद्धा बहुतांशी प्रश्न स्वर्गीय विमलताईच्या माध्यमातून मार्गी लागले.
मार्गी लागले.
त्यानंतर आताच्या विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांच्या माध्यमातून मार्गी लागलेत आणि काही ही कामं होत राहतात, चालत राहतात. म्हणजे विकासाची जी दृष्टी आहे ती कधी थांबत नसती. पण जी प्रमुख मागणी आहे या मागणीकडं ना विद्यमान आमदाराचं लक्ष आहे, ना माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदीचं लक्ष आहे, ना माजी आमदार पवित्रा साठे साहेबाचं लक्ष आहे. म्हणजे आंबेजोगाईच्या लोकल नेत्यांचं लक्षच नाही. आता टोटल लक्ष आपल्या आंबेजोगाईचे नेते मंडळी हे ह्यांचे सगळे नेते मंडळी सगळे परळीत राहिलेत. म्हणजे परळीत पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील आणि जोपर्यंत पंकजाताई किंवा धनंजय मुंडे साहेब जे आदेश देत नाहीत यांना, तोपर्यंत अंबाजोगाई जिल्हा होईल का नाही ही सुद्धा शंका आहे. कारण का की जेव्हा जेव्हा आंबेजोगाईचा प्रश्न निर्माण केला जातो, आम्ही सुद्धा अंबाजोगाई जिल्हा कृती समिती निर्माण केली होती. आम्ही सुद्धा पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे साहेबाला संपर्क केला, त्यांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलं. त्यांनी सुद्धा म्हणले की महाराष्ट्रात जेव्हा केव्हा जिल्हा निर्मितीचा विषय येईल तेव्हा होईल तर अंबाजोगाई जिल्हा होईल, मग अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. पण प्रत्यक्षात तसं नाही, कारण प्रत्यक्षात परळीचे जे नेते मंडळी आहेत, पंकजाताई असतील किंवा पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, आज हे जिल्ह्याचं जरी नेतृत्व करत असले तर त्यांचं सगळं लक्ष परळीकडंच आहे.
अच्छा.
म्हणजे घार उडे आकाशी आणि चित्त मात्र पिलाशी, तसं त्यांचं टोटल लक्ष परळीकडंच आहे. मग अंबाजोगाई शिष्टमंडळ मुंबईला जर निघालं की त्यांनी बी एक शिष्टमंडळ काढून मुंबईला घेऊन जायचं. मग प्रत्यक्षात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस होते, त्यांची भेट घेणं करणं, म्हणजे हे सगळे कुठाने आणखीही जिल्ह्याचा प्रश्न सुटलेला नाही.
नाही.
आणि मला खात्री जोपर्यंत आंबेजोगाईचे नेते पक्षविरोध सोडून कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी भाजपचा असेल, कोणी सेनेचा असेल, आम्हाला काही घेणं देणं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं पक्षा लेवलला राजकारण करावं. पण आंबेजोगाईचा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो जिल्हा निर्मितीचा.
जिल्हा निर्मितीचा.
इथलं पुन्हा मग साठवण तलावाचा भाग असेल किंवा मग तलावाची उंची वाढवण्याचा प्रकार असेल.
उंची वाढवण्याचा प्रश्न, मेडिकलचा प्रश्न आहे.
आज अंबाजोगाई शहरात विकासात्मक कामं खूप चांगले झालेत, आज रोड खूप चांगल्या पद्धतीनं झालेत. त्याबद्दल नमिताताई मुंदडा यांचं तर खरं कौतुकच आहे, जे की त्यांच्या काळात हे रोड होलेत. आणि सध्या प्रशासक आहे विशेष म्हणजे अंबाजोगाई शहरात प्रशासक आहे, गेल्या अनेक वर्षापासून निवडणुकाच नाहीत, तरीसुद्धा प्रशासक असतानासुद्धा नगरपालिकेचा कारभार आपल्या अंबाजोगाई शहरात इतका उत्कृष्ट आणि छान होत आहे.
नाहीत.
म्हणजे कुठलीही स्वच्छतेच्या बाबतीत असेल, अनंत वेडे साहेबांसुद्धा कौतुक आहे याच्यामध्ये की चांगलं त्याचं त्या दृष्टीनं काम आहे. आपल्या अंबाजोगाई शहरात असंख्य पत्रकार बांधव बी आहेत, एकजूट आहे पत्रकारामध्ये.
हो,
भलेही पत्रकार संघटनेची अलग अलग संघटना आहेत, पण उद्या काही कुठलं कुणाचं एखाद्या बांधवावर जरी अन्याय झाला तर सगळे सगळे एकत्र येतात आणि त्या प्रश्नाला सातत्यानं आवाज उठवतात.
एकत्र येतात.
आणि अशा पद्धतीनं एक वाटचाल चालू आहे. आणि पाहू.
सतीश भाऊ, आजही आपला उत्साह आम्हाला आपल्या बोलण्यातून दिसत आहे. तर आपल्याला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आज डिजिटल मीडियामध्ये एवढी कॉम्पिटिशन झालेली, कोणीही नवीन येऊन इथं चॅनल उघडायला लागलेले आणि अशा परिस्थितीत आपल्या कामाच्या बाबतीत कौतुकच आहे, कारण की आपण अंबाजोगाई त्याचबरोबर बीड जिल्ह्यात जे कार्य करत आहात त्या कार्याची पावती तर आपल्याला प्रत्येक आपले व्ह्युअर्सच देतात, आपले व्ह्यूज देखील लाखांमध्ये जातात. आता परवाचच आपण बीड जिल्ह्याची जी लोकसभेची निवडणूक झाली त्या बाबतीत हे पॉझिटिव्ह कॅम्पेनमध्ये सगळ्यांचंच केलं आपण, पण आपलं जे गणित आहे किंवा आपलं जे रिडिंग आहे ते 99% बरोबर निघतं असं व्ह्युअर्सचं म्हणणं आहे आणि आपण तेवढे व्ह्यूज देखील देतात. तर आपण ह्या कॉम्पिटिशनमध्ये देखील आपलं Ambajogai Darshan चॅनल नंबर 1ला आहे आणि आपले पत्रकार बाकीचे जरी चॅनलचे असतील तरी मित्र बांधव आपल्याला सहकार्य करतात, आपण त्यांना करतात. तर मला हा प्रश्न आहे की 2024ला मीडियाचं पुढचं भवितव्य काय, कसं पाहता आणि त्याचबरोबर आज वाढदिवसाच्या दिवशी आपला आपल्या चॅनलसाठी काय संकल्प आहे?
संकल्प म्हणण्यापेक्षा ही जी सध्या आता कॉम्पिटिशन निर्माण झालेलं आहे आणि तुम्ही म्हणालात किंवा की तुमचा अंदाज खरा ठरतो, कारण त्याचं कारण आहे की बरेच जण व्यवसाय करतात, म्हणजे एखाद्यानं जाहिरात दिली तर तेवढ्यापुरतं त्याचं गुण गातात, त्यातला मी नाही. मला एखाद्यानं जाहिरात नाही बी दिली पण तो एक प्रासंगिक बातमी आहे, अपघाताची बातमी असेल, सामाजिक उपक्रमाची बातमी असेल किंवा हे असेल, किंवा भलेही तुम्ही मला उद्या नमस्कार नका करा, पण एखाद्या तुमच्या बाबतीत मला काही गोष्टी काही समजा चांगलं असलं तरी मी तुमचं चांगलं टाकणार आणि तुमचं वाईट असलं तरी वाईट टाकणार. पण मी अंबाजोगाईच्या नेत्याला मी धन्यवाद देईल, कारण अंबाजोगाईच्या नेत्यामध्ये एक तेवढी एक क्षमता आहे. माननीय आमदार नमिताताई मुंदडा ताई असतील, नंदकिशोर मुंदडा साहेब असतील, राजकिशोर पापा मोदी साहेब असतील, पृथ्वीराज साठे साहेब असतील, राजेसाहेब देशमुख साहेब असतील, हे नेते मंडळी चुकत नाहीत असं नाही, कधी कधी चुकतात ती सुद्धा. जसं आपण काम करताना चुकतो, पण असं नाही की ते त्यांच्या संग आपण रोज उठणं बसणं गप्पा गोष्टी मारणं, मग त्यांनी चूक केली म्हणून तशीच त्याला पांघरून घालायची, तर ती हा प्रकार माझ्याकडं नाही. उद्या जर समजा राजसाहेब देशमुख साहेब जर चुकले तर त्यांच्यासुद्धा विरोधात बातमी राहणार. उद्या जर बजरंग बाप्पा जर चुकले तर त्यांच्यासुद्धा विरोधात बातमी राहणार. उद्या जर आपल्या नमिताताई चुकल्या तर त्यांच्या विरोधात राहणार. राजकिशोर पापा मोदी साहेब चुकले तर त्यांच्या विरोधात राहणार. साठे साहेब राहिले चुकले तर त्यांच्या विरोधात राहणार. पण समजा चुका फक्त कमी होतात, एक 10-20% चुका तर असतातच, पण त्यांचं 80% चांगलं काम बी आहे ना.
बरोबर आहे.
जसं आज प्रशासक असताना अंबाजोगाई शहरात प्रशासक असतानासुद्धा आजच्या कंडिशनला तर राजकिशोर पापा मोदीचं वर्चस्व नाही, रोमन साठे साहेबाचं वर्चस्व नाही, पण आजच्या कंडिशनला आमदार मॅडमचं वर्चस्व आहे. पण त्यांच्या माध्यमातून चांगलंच काम होईल, भले ती मला जाहिरात नाही देत, काही हरकत नाही, पण त्यांच्या कामाचं कौतुक झालंच पाहिजे की नाही? ते करत आहेत, ज्या माणसाने केलं त्यांचं कौतुक झालंच पाहिजे.
आहे.
आणि म्हणूनच माझे चॅनलचे विश्वासार्हता जी आहे, माझे चॅनलचे जे व्ह्युअर्स जे वाढलेत आणि सगळ्याला वाटतं की काहीतरी काहीतरी आहे. मी सुरुवातीपासून निवडणुकीचा निकालासंदर्भात म्हणजे सांगत होतो की काय होणार आहे काय नाही. मला काही लोकांचे फोन आले की तुम्ही अमक्याच्या विरोधात का, तुम्ही तमक्याच्या विरोधात का, तर मग फॅक्ट नाही मांडायची का?
बरोबर.
फॅक्ट न मांडायची का नाही? आज पंकजाताईचा पराभव झाला, फार जिवारी आहे, सगळ्याला जिवारी आहे, पण पंकजाताई चुकलं नाहीत का? मागच्या परळी विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर 5 वर्ष त्यांनी मतदारसंघाला विचारलंच नाही, मतदारसंघात विचारच नाही. आता बी धनुभाऊ आज छोटा मोठा कुठलाही कार्यकर्ता राहू द्या, साधा कार्यकर्त्याचा फोन जाऊ द्या, भलेही ते धनुभाऊ एखाद्या कामात असतील, आपले नंदुशेर मुंदडा भलेही कितीही कामात राहू द्या, पण त्या संबंधित कॉलला रिटर्न कॉल करतात, भलेही 2 तास लागेल, 3 तास लागेल. आम्हाला काय पाहिजे जनतेतल्या लोकाला, ग्रामीण भागातल्या लोकाला काय अपेक्षित आहे, ही तर पाहिजेत ना आम्हाला. तुम्ही किती लाख रुपयाचे काम करलात आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आमच्या गावासाठी किंवा आमच्या प्रश्नासाठी तुम्ही किती धावून येतात हे आम्हाला आम्ही पाहिजेत.
बरोबर आहे.
कुणीतरी छोटा मोठा कार्यकर्ता आम्हाला फोन करतो, मग त्याचं समाधान करण्यासाठी आम्हाला नेत्याचं मदत घ्यावीच लागते. आणि नेते आपल्या अंबाजोगाई शहरातले नेते मंडळी तर करतात, त्याच्यात काही शंका नाही. आणि म्हणून व्ह्युअर्स वाढले. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक दुसरा प्रश्न विचारला की आता सध्या कॉम्पिटिशन वाढलं आहे.
संकल्प आपला.
कारण कॉम्पिटिशन असं झालं आहे की पूर्वी पत्रकारामध्ये सुद्धा मतेदारी होती. मी म्हणजे अंबाजोगाई शहर, म्हणजे अंबाजोगाई शहरातली कुठलीही एखादी बातमी जर टाकायची असेल तर टाकावी फक्त मीच. आणि मला जर तुमचा एखादा विषय जर नाही आवडला तर मी तुमची बातमी नाही टाकायची, ती मतेदारी होती. पण आता ती मतेदारी राहिली नाही. वर्तमानपत्र असेल, डिजिटल मीडिया असेल, हे राहिलं नाही. कारण आता आला आहे सोशल मीडिया, आणि सोशल मीडिया आल्यामुळं प्रत्येक नागरिक, प्रत्येक वाचक, प्रत्येक दर्शक इतका म्हणजे हुशार आहे, इतका हुशार आहे.
सोशल मीडिया कॉन्शियस आणि हां.
कदाचित सतीश मोरे चुकत असला तर माझ्या कॉमेंट खाली लगेच चूक सांगतात की मोरे साहेब तुम्ही चुकलात म्हणून, हे कॉमेंट करतात.
मोरे साहेब, एखादी मग तुमची बातमी, माझी बातमी आवडते तर माझं अभिनंदन बी तेवढंच करतात. कारण आता सोशल मीडिया जागृत झाला आहे, त्याच्यामुळं आपण आता स्वतःला बदलणं गरजेचं आहे.
जागृत झालं. बरोबर आहे.
भलेही कोणी मला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं अथवा नाही बोलवलं, मला जर त्या बातमीतले जर काही गमता वाटली, काही गंभीर्य जर वाटलं, तर निश्चितच मी त्या बातमीला न्याय देण्यासाठी मला आधी बदल व्हावा लागला.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आता मला कोणाचा तरी फोन येईल, मला कोणीतरी बोलवेल किंवा आता त्या निमंत्रणाची अपेक्षा पाहायची नाही.
हं, हं.
आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं हे जर वाटलं तर ते आता आपण स्वतः बदलणं गरजेचं आहे आणि सर्वाच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि हे सर्व कॉम्पिटिशनचे आव्हानं स्वीकारत आज Ambajogai Darshan वाटचाल करत आहे.
हं, हं.
मला अभिमान आहे, आज वाढदिवसानिमित्त बोलतो आहे, मला अभिमान आहे की मी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मी आणि माझ्या सहकार्याने चॅनल जे चालू केलं होतं ते आज टिकून आहे.
हं, हं. नावारूपाला आले.
विशेष म्हणजे मी मधला काळ अंबाजोगाई शहर सोडून मी निघून गेलो होतो.
हं. सोडून. हं, हं.
अंबाजोगाई शहर सोडून निघून गेलो होतो.
बरोबर आहे.
म्हणजे 15 वर्षे मी अंबाजोगाई शहरात नव्हतो. 15 वर्षे मी लातूर, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा आदी ठिकाणी न्यूज चॅनल चालू केले. त्या ठिकाणी सुद्धा न्यूज चॅनल चालू केले.
अच्छा.
15 वर्षे माझा अंबाजोगाईचा संपर्क तुटला. पण जेव्हा मी 15 वर्ष त्या भागातून काम करून आपल्या भागात आलो तेव्हा याच अंबाजोगाईकरांनी मला मायेचा हात, मायेचा पदर माझ्या अंगावर घातला आणि पुन्हा एकदा जबाबदारी माझ्यावर दिली आणि पुन्हा एकदा मला स्वीकारलं आणि सर्वांनी स्वीकारलं. त्याबद्दल मला खूप अभिमान आहे. आणि आज चांगल्या पद्धतीने वाटचाल चालू आहे आणि आज अंबाजोगाईत बसून संपूर्ण मराठवाड्यातल्या घडामोडी मी देण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित पुढे इथून पुढेही ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल, भले तिथं पैसा मिळू, कोणी जाहिरात देऊ, कोणी नेत्यानं स्वीकारू अथवा न स्वीकारू, मी माझं काम करत राहणार. माझ्या माझ्या कामात मी कोणालाच म्हणजे तिथं तडजोड होणार नाही. आणि अंबाजोगाईकरांना किंवा इतर इतर भागातल्या लोकांना माझ्या चॅनलच्या माध्यमातून जसं ज्या पद्धतीने मला न्याय देण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा मी देण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहे.
नक्कीच सतीश भाऊ, कारण आपली पत्रकारिता आम्ही आत्ता नाही, ज्यावेळेस डिजिटल मीडिया नव्हतं त्याही वेळेस पाहिलेली की आपण एक उत्सुक उन्हात पावसात देखील खूप बातम्या लागलेल्या आहेत त्यावेळेस केबलच्या जमान्यात देखील, आणि अजूनही आपण आज डिजिटल मीडियाच्या युगात, सोशल मीडियाच्या युगात अंबाजोगाई नव्हे तर बीड जिल्ह्यात उत्कृष्ट कार्य करत आहात. तर आमच्या चॅनलतर्फे मोरे सर आपल्या आगामी कार्यास, आपल्या चॅनल्स हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद.